हो हो, सांभाळूनच करणार मी सगळं.
जातो फसवत काय घातलं तिथं.
हो हो हो, थांब थांब थांब, घाबरू नका. सोन्या, मी आहे जो भाऊ. अरे
तर कसं आहे हे नाही, कसं आहे त्यांनी म्हणते तसं आहे, शिक्षण घेणं गरजेचं आहे.
बरणी जाय रे बाळा, सोन्या सोन्या बरणी जाय सोन्या.
आता नवीन माणूस बरोबर फसणार,
हा नाही नाही, कसं असतं माहिती आहे का, या सापाबद्दल थोडीशी माहिती पण पाहिजे आणि उगीच काहीतरी करून चालत नाही.
नवीन माणूस फसते.
बघा मित्रांनो, एक दोन तीन ट्रिक ना आपण पकडतो याला.
ती त्या
तर जर समजा शांत स्वभावाचा असला तर शेपटीला धरतो, डायरेक्ट बरणी टाकतो, जातो, काय अडचण नाही. पण याची त्याची लक्षणं दिसत नव्हती. हा जरा थोडासा चप्पल झटकं मारून दोन वेळा खाली पडला, म्हणजे की हा ॲग्रेसिव्ह आहे थोडक्यात. मग आता ह्याला पद्धत दुसरी वापरली आपण, बरणी ठेवून वरनं ढकलला, तरी पण नाही, बरणी पडली. मग त्यात पुन्हा आत जाताना आपण पुन्हा आत गेल्यानंतर थोडंसं पूर्ण समोरनं हात लावून जसं नागाला भरतो तसं भरलं. काय काय वेळेला जास्त चपळ साप असला तर तसं भरायचं नाही, तो हातावरती ओढून येऊन जाऊ शकतो. त्यासाठी अनुभव सगळ्यात महत्त्वाचा असतो. म्हणून आधी व्हिडिओ बघून बघा, पकडणं बिकडणं चुकीचं आहे, डायरेक्ट पकडणं चुकीचं असतं. त्यामुळं माहिती घ्या अगोदर, चांगली अनुभव घ्या सर्पमित्रांसोबत जाऊन, तरच तुम्ही त्याला हाताळू शकता. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा आलेलो आहे विजयनगर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. तर बघा यापूर्वी पण याच शेततळ्यातून आपण एक रसल वायपर म्हणजेच गोणस जाती साप घेऊन गेलो होतो.
डायरेक्ट सोडतो.
त्यावेळेला पाणी थोडंसं वर होतं.
जॉईंटला काय करतो?
आता बघूया, गोणस त्या बाजूला दिसते त्यांना, बघूया आता केवढी गोणस आहे. काही बेडूक उड्या मारतात बहुतेक. तिकडं पाणी सोडलेलं दिसतंय बघा. शेततळ बऱ्यापैकी मोठं आहे. तर गोणसला तर बाहेर काढताना लांबडा कळू एखादा आणून त्याला बाहेर घेतलं पाहिजे आपण. बघूया आता कशा पद्धतीनं आपल्यासोबत आपले सहकारी मित्र ओमकार हराळे हे सुद्धा उपस्थित आहेत.
काढू का?
हा पाहू का, दुसरं धामण वगैरे असतं तर चाललं असतं पावायला, पण ह्याला पाहून चालत नाही.
हो का? मराज बघ.
हे पण आपल्याला पाहुणं बोलवायला लागल. हा
चप्पल आहे रे ही.
कसं बघतोय बोल,
हो हो, जातो खाली.
जाते जाते, नको लय काय करू नका, पळते
मध्ये
तुम्ही जाता खाली.
जाते, असाच कर सहा करत आत जाते.
मध्ये पळते चपळ आहे राव, टपडक टपडक टपडक.
होय, हे आताच थांबले मी, आलो की जायचं.
हां हां हां, मध्ये जाते ना, मध्ये गेले आपल्याला काहीच करता येत नाही की राव.
मोबाईल पड बिडल.
होय, मोबाईल पडल्यावर मला उडी मारायला लागेल इथनं, माहिती आहे.
मोबाईल पडले होते.
मग काय
4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला.
मसाला होईल.
आहे कोंबडी बाजारात काठी नाही, काठी नाही,
आपल्याकडेच बघते बरं ते.
म्हणून म्हणलं काय तुम्हाला कळू
तर बघा मित्रांनो की
काठी असेल
का नको आहे
आपण पोचलो इथं.
तार, तार आहे का आपली? काठ तार नाही.
की आहे की त्याला खेळ आहे की
हाय की लांबडी काठी आहे की एक कळखाची.
मग आणा
खेळ आहे
हा ना, कळका नाही थोडीशी तार.
तार बांधून
नव आपल्याकडे झेला आहे, मग त्याला तयार करूया.
एक नंबर. हा, जेलात घेऊया की आतमध्ये, काय अडचण नाही. तर बघा मित्रांनो कशा पद्धतीने ते बसले, तुम्हाला दिसतंय का बघा उन्हामुळे आता काय नको हलवू नको, आज जाईल बाबा ते, एकदा आत गेलं मग जिंकवल पण आपल्याला ते.
हॅलो हो
तर बघा मित्रांनो कशा पद्धतीने तो दिसतोय, वेटोळा घालून बसलाय.
थोडं
डिझाईन बघा त्याची कशी आहे, रसल वायपर इंग्रजी नाव त्याचं, मराठीमध्ये घोणस, हिंदीमध्ये चित्ती आणि शास्त्रीय भाषेमध्ये डाबोया रसेली. वायपर कुळातील साप आहे बघा. आणि वायपर कुळाचे भारतामध्ये 31 प्रकार आढळून येतात बघा. याची लांबी बघा एक 3 फूट लांबीला आहे, जास्त आहे राव. हा 3 फूट आहे, 3 फूट लांबीला आहे बघा तो. तर आपण त्याला कशा पद्धतीने पकडून घेतोय वगैरे बघा, कारण शेततळ्यामध्ये पडल्यानंतर त्याला वर यायला येत नाही बघा. आणि जास्त असं तळवट गरम झालेला असतोय बघा, तापलेला असतोय, त्यामुळं बघा त्याला वर येता येत नाही. त्यामुळं आपण आलो या ठिकाणी त्याला बाहेर घेण्यासाठी, बाहेर घेऊन जंगलात त्याला नेऊन सोडून देऊया त्याच्या आदिवासामध्ये. तो चुकून पडला आहे आता आतमध्ये, का बाहेरचं वातावरण एखाद्या वेळेला थंड असलं तर मग ते उभं घेण्यासाठी सुद्धा साप पाण्यामध्ये उतरत असतात बघा. सापांच्या शरीरामध्ये 70% पाणी असल्यामुळं सुद्धा साप पाण्यामध्ये उतरत असतात बघा पाणी पिण्यासाठी. तर त्याला बाहेर यायला येत नाही म्हणून आपण त्याला बाहेर काढण्यासाठी आलो इथं. तर बघा आपल्याला निलेश दानवे यांनी कॉल केला होता बघा, तर त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण यापूर्वी पण त्यांनी एक गोणस साप वाचवायला आपल्याला मदत केली होती. तसाच हा सापसुद्धा वाचवायला त्यांची मदत आता आज झालेली आहे आपल्याला. तर आता बघूया कशा पद्धतीने त्याला बाहेर घेता येईल, कशा पद्धतीनं आपल्या दादांच्या हातातले बरणीमध्ये त्याला कॅप्चर करून सुरक्षितपणे सोडून देणार आहे आपण. तर आता बघा, नवीन जर सर्पमित्र एखाद्याला व्हायचं असेल किंवा ट्रेनिंग वगैरे घ्यायचं असेल
आमच्या सोबत
तर मग बघा की सर्पमित्रांसोबत जाऊन प्रशिक्षण घेणं, अनुभव घेणं खूप महत्त्वाचा विषय असतो. कारण बघा की या सापाचा वेग प्रचंड असतो, सेकंदाला 8 फूट या वेगाने तो हल्ला करू शकतो. त्यामुळं आपल्याला थोडीशी जास्त काळजी दक्षता घ्यायची असते, घ्यावी लागते.
हा ना ना हा ना तर बघूया.
त्याला शेकाच पाहिजे.
हां नाही घ्या का रे,
हे बेळात नाही तर
घ्या घ्या, काय नाही विषय.
यायला पाहिजे.
येते येते दादा असले आमचं दादा भले भले साप काढते तुम्ही. डायरेक्ट वरनं जाऊ दे रे बघा, डायरेक्ट वरनं डायरेक्ट पुढं. तर बघा मित्रांनो कशा पद्धतीनं हा साप आपल्याला दिसतोय. तर त्याला आता वेळ न वाया घालवता आपण पकडून घेऊया. तर बघा मी कशा पद्धतीने त्याला पकडतोय, कारण हा साप पकडत असताना खूप काळजी दक्षता आपल्याला घ्यावी लागते बघा मित्रांनो.
हात बघा बरं का, जात
हो हो हो, सांभाळूनच करणार मी सगळं. हो हो हो, थांब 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 थांब, घाबरू नका घाबरू नका, थांब बाळा सोन्या, मी आहे भाऊ.
फसवत काय घातलं ते
अरे
खतरनाक आहे बरं का. धरा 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 धरा
थांब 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 बा, गप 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 गप, आता पड नको, थांब.
बरं का ते. हे धरा कशाला तर ती धरा की माग आहे की तुमच्या
धरतो धरतो धरतो, थांबा थांबा, घाबरू नका, थांब. त्याला का नाही
डबा. हा खाली ठेवा डबा.
स्टिकची गरज आहे,
स्टिक घ्या, स्टिक हातात घ्या, डोक्याला ताप नको.
स्टिकची गरज आहे. स्टिकचं याला पकडणं म्हणजे काही अवघड काम आहे.
मला वाटलं होतं नाही तर कसं आहे हे नाही, कसं आहे तिने म्हणते तसं आहे, शिक्षण घेणे गरजेचं आहे यात.
बरं जायचं बाळा सोन्या, सोन्या बरं जायचं सोन्या.
नवीन माणूस बरोबर फसणार,
हा नाही नाही, कसं असतं माहिती आहे का, या सापाबद्दल थोडीशी माहिती पण पाहिजे आणि उगीच काहीतरी करून चालत नाही.
नवीन माणूस फसते.
या अंगावर येणार हो बघाच लगेच.
होच की.
एकच मिनिट, त्याला उभं ठेवूया असं.
हां बरं, कसलं मारते बघितलं.
हा बाईट करते हो, बाईट केलं हो.
हे केलं तिनं, बाईट केलं बरं का, बाहेर पडला
नाही नाही, बाईट करते मी, ते काटाला बाईट केलं होते ना.
पण ते क्षार बाहेर पडला तोंडात ना त्याच्या एक.
होय होय होय.
पडला होय. लय माहिती आहे का, लय बेकार जात आहे म्हणणार वाटलं
अरे बाळा पडू नको सोन्या, आज जा की. चला चला.
त्याला. आज जायची इच्छाच नाही, फिरायचं आहे त्याला. दमान बरं का इथं भाऊ, एकदम गडबड करू नका अजिबात. हां तसं काय तर टॅक लावा, तोंड बाहेर काढून देऊ नका.
नाही नाही, तू आता त्याच्या वर आहे.
आलं खाली बघा, दमान दमान, लय हात लय पुढं घालू नका.
नाही नाही
खाली आलंय तोंड जरा, गडबड लगेच लावा. हां लावा. लय बेकार आहे बरं काही, म्हणून तर मी केलं नाही, नाहीतर होतं की माझं प्लॅनिंग. मी लय 2 दिवस झाले विचार करतोय, झेल्यानं काढावं म्हटलं सोडावं, पण बाहेर सोडलं तर म्हटलं ही 100 पिल्ली करल.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, शक्यतो जातं लगेच लगेच जातं आतमध्ये, पण आता ह्यानं जरा थोडंसं दमवलं म्हणून आपण दुसरी ट्रिक वापरली.
दमवलं.
तर <laughs> बघा मित्रांनो, एक दोन तीन ट्रिक ना आपण पकडतो याला.
ती त्या
तर जर समजा शांत स्वभावाचा असला तर शेपटीला धरतो, डायरेक्ट बरणी टाकतो, जातो, काय अडचण नाही. पण याची त्याची लक्षणं दिसत नव्हती. हा जरा थोडासा चप्पल झटकं मारून 2 वेळा खाली पडला, म्हणजे की हा ॲग्रेसिव्ह आहे थोडक्यात. मग आता ह्याला पद्धत दुसरी वापरली आपण, बरणी ठेवून वरनं ढकलला, तरी पण नाही, बरणी पडली.
मग त्यात पुन्हा आत जाताना आपण पुन्हा आत गेल्यानंतर थोडंसं पूर्ण समोरनं हात लावून जसं नागाला भरतो तसं भरलं. काय काय वेळेला जास्त चपळ साप असला तर तसं भरायचं नाही, तो हातावरती ओढून येऊन जाऊ शकतो. त्यासाठी अनुभव सगळ्यात महत्त्वाचा असतो. म्हणून आधी व्हिडिओ बघून बघा, पकडणं बिकडणं चुकीचं आहे, डायरेक्ट पकडणं चुकीचं असतं. त्यामुळं माहिती घ्या अगोदर, चांगली अनुभव घ्या सर्पमित्रांसोबत जाऊन, तरच तुम्ही त्याला हाताळू शकता. तर बघा मित्रांनो, आपल्याला निलेश दानवे यांनी कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तसेच आपले सहकारी मित्र ओमकार हराळे हे सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून खूप खूप धन्यवाद. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. जंगलात सोडलेलं आहे. खूपच ॲग्रेसिव्हपणानं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे.